नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनेच्या नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याचे वितरण सुरू झाले. या हप्त्याची अपडेट काय आहे? आम्हाला अजूनही नोव्हेंबर महिन्याचे पैसे जमा झाले नाहीत. ऑक्टोबर महिन्यापर्यंत आम्हाला सर्व पैसे आले होते. आम्ही ई-केवायसी देखील केली. काहींचं म्हणणं आहे की आम्ही ई-केवायसी केली नाही म्हणून आमचे पैसे आले नाहीत का? विविध प्रश्न लाडक्या बहिणींना पडत आहेत. आज कुठे वितरण होणार, आज कोणत्या लाडक्या बहिणींना पैसे मिळणार, तसेच अजून किती महिलांना पैसे येणं बाकी आहे, असे विविध प्रश्न लाडकी बहीण योजनेच्या नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याबाबत लाडक्या बहिणी विचारत आहेत. तर सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर चला लाडक्या बहिणींनो, यामधील सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे लक्षात घ्या, काल दिनांक 1 जानेवारी रोजी जे वितरण झालं ते फक्त एकाच टप्प्यामध्ये वितरण झालं. म्हणजेच की लाडकी बहीण योजनेमध्ये साधारणपणे 31 डिसेंबरला आपल्याला माहिती आहे की दुपारी 3 वाजल्यापासून वितरण सुरू झालं आणि 3 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत हे वितरण पार पडलं. त्यानंतर 1 जानेवारी रोजी अर्थातच काल हे वितरण 2-3 टप्प्यांमध्ये, सकाळचा एक टप्पा, दुपारी आणि संध्याकाळी असे 3 टप्प्यांमध्ये होऊन अनेक लाडक्या बहिणींना पैसे येणं त्या ठिकाणी अपेक्षित होतं. म्हणजेच की 1 जानेवारी हा मधला दिवस असल्यामुळे सर्वाधिक जास्त पैसे हे 1 जानेवारीला जमा होतील असे होतं, परंतु तसं अजिबात झालेलं नाही. 1 जानेवारी रोजी सकाळी फक्त एका टप्प्यामध्ये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे जमा झाले आहेत. दुपारनंतर काल कोणालाही पैसे जमा झाले नाहीत. याचाच अर्थ जानेवारी महिन्याच्या पहिल्या दिवशी जे वितरण पार पडले आहे ते फक्त काहीच महिलांना पैसे आले आहेत. अजून अनेक लाडक्या बहिणी यामध्ये बाकी आहेत, त्यामुळे घाबरून जाण्याची कोणतीही आवश्यकता नाही. तुम्हाला देखील योजनेचे पैसे नक्कीच येणार आहेत. फक्त व्हिडिओवर शेवट राहा, जेणेकरून तुमच्या कोणत्याही शंका राहणार नाही. आज दिवसभर वितरण सुरू असणार आहे. आज दिनांक 2 जानेवारी रोजी हे वितरण दिवसभर सुरू असेल. दिवसभर आज 2-3 टप्प्यांमध्ये लाडक्या बहिणींना योजनेचे पैसे जमा होणार आहेत. साधारणपणे 10 वाजल्यापासून योजनेचे वितरण सुरू होऊन रात्री आज 7 वाजेपर्यंत अनेक लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती विविध जिल्ह्यातील विविध विभागातील बहिणींना योजनेचे पैसे जमा होणार आहेत. आणि हे सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे फक्त 1500 रुपये येणार आहेत. 2 हप्ते 3 हप्ते असा कोणताही विषय नाही. दुसरे जे हप्ते असणार आहेत ते देखील लवकरच येणार आहेत, परंतु तुर्तास जे पैसे जमा होत आहेत ते 1500 रुपयांप्रमाणेच पैसे जमा होत आहेत. त्यामुळे हे 1500 रुपये तुमच्या देखील बँक खात्यावरती जमा होणार आहेत. आता अजून एक महत्त्वाचा मुद्दा, अजून एक प्रश्न की आमची ई-केवायसी झाली नाही म्हणून आमच्या योजनेचे पैसे आले नाहीत का? तर याचं उत्तर आहे नाही. लाडक्या बहिणींनो, तुमची ई-केवायसी झालेली असू द्या किंवा तुमची ई-केवायसी झालेली नसू द्या, नोव्हेंबर महिन्याचे पैसे तुमचे जमा होत आहेत, कोणत्याही प्रकारची अडचण नाही. याबाबत मी 2-3 वेळा खात्री केली आहे, विविध महिलांकडून माहिती देखील घेतली आहे. जर तुम्हाला नोव्हेंबर महिन्यामध्ये हा जो हप्ता आहे, जर ऑक्टोबर महिन्यामध्ये तुम्हाला पैसे आले असतील तर तुम्हाला नोव्हेंबर महिन्याचे पैसे जमा होण्यामध्ये कोणत्याही प्रकारची अडचण नाही.
तुमची ई-केवायसी झालेली असू द्या, ई-केवायसी झालेली नसू द्या, तरी देखील योजनेचे पैसे तुमचे जमा होणार आहेत. मी जे सांगितलं की आज अत्यंत कमी महिलांना पैसे आले आहेत, फक्त आज एकाच टप्प्यामध्ये वितरण पार पडले आहे. काही तांत्रिक अडचणी असतील त्यामुळे कदाचित हे वितरण परत होऊ शकलं नाही, परंतु हे जे आज होणारं वितरण असणार आहे 2 जानेवारी रोजीचं वितरण, हे अनेक लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती योजनेचे पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे अजिबात घाबरून जाण्याची आवश्यकता नाही. जवळपास 2 कोटी 30 लाख महिलांच्या बँक खात्यावरती योजनेचे पैसे जमा होणार आहेत, त्यामुळे घाबरून जाऊ नका. जिल्ह्यानुसार वितरण पाहायचं झाल्यास यामध्ये बघा मी काही जिल्हे काढले आहेत, यामध्ये सर्व जिल्ह्यांचा समावेश नाही, परंतु काही जिल्हे आहेत की ज्या जिल्ह्यांमध्ये वितरण चांगल्या प्रमाणात झाले आहे आणि अनेक लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा झाले आहेत. काही मध्यम आहेत ज्यामध्ये 50% जमा 50% उर्वरित आहे आणि काही प्रमाणामध्ये काही जिल्ह्यांमध्ये अत्यंत कमी प्रमाणात वितरण झाले. तर असे काही जिल्हे पाहूया. तर यामध्ये बघा नागपूर, ठाणे, मुंबई, कोल्हापूर, चंद्रपूर या जिल्ह्यातील अनेक लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती 31 तारखेलाच पैसे जमा झाले आहेत. 31 तारखेला 3 वाजल्यापासून 7 वाजेपर्यंतचे वितरण 2 टप्प्यामध्ये पार पडले. यामध्ये अनेक लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे जमा झालेले आहेत. त्यानंतर पुणे असेल, सोलापूर असेल, यवतमाळ, सातारा, धाराशिव. आता पुण्यामध्ये पहिल्या दिवशी 31 डिसेंबरला अत्यंत कमी प्रमाणामध्ये वितरण होतं, परंतु काल 1 जानेवारीच्या सकाळच्या टप्प्यामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये वितरण चांगल्या प्रमाणात झाले आहे. त्यासोबतच यवतमाळ असेल, सोलापूर असेल, सातारा असेल आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये देखील अनेक लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे जमा झालेले आहेत. उर्वरितांना देखील पैसे जमा होणार आहेत. आणि त्यानंतर बघा बीड असेल, अहिल्यानगर असेल, वाशिम असेल, जळगाव असेल या काही जिल्ह्यांतील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती अत्यंत कमी प्रमाणामध्ये पैसे जमा झाले आहेत. त्यांचे देखील वितरण सुरू आहे आणि त्यांना आज मोठ्या प्रमाणामध्ये पैसे जमा होतील. लाडक्या बहिणींनो घाबरून जाण्याची आवश्यकता नाही. लक्षात घ्या, जर तुम्हाला ऑक्टोबर महिन्याचा लाडकी बहीण योजनेचा 1500 रुपयांचा लाभ जर मिळाला असेल तर तुम्हाला नोव्हेंबर महिन्याचे 1500 रुपये 100% जमा होणार आहेत. काळजी करण्याची आवश्यकता नाही. आता तुम्हाला लाडकी बहीण योजनेअंतर्गत नोव्हेंबर महिन्याचे 1500 रुपये मिळाले आहेत का, नक्की कमेंट करून सांगा. आणि अशाच कामाच्या माहिती आणि अपडेटसाठी आपल्या हक्काच्या पेजला फॉलो आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत जय महाराष्ट्र.